श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतो, भूकंप आणि प्रेमात खूप जास्त समानता आहे. भूकंप एखाद्याचे घर तोडू शकतो आणि प्रेम एखाद्याचे मन तोडू शकतो. माझ्या सहनशीलतेने ज्यांना आश्चर्य वाटते त्यांना सांगा की अश्रू जमिनीवर पडत नसतात, ते मन चिरत असतात. महत्त्वाचं आहे जिथे तुम्ही स्वतः तुटत चालला आहात. ज्यांच्यावर तुम्ही मनापासून प्रेम करतात त्यांच्याकडून कधीच अपेक्षा ठेवू नका. बघा, शेवटपर्यंत नातं टिकू शकतं. शांतपणे खेळला जाणारा खेळ सर्वात खतरनाक असतो. नवीन मित्रमंडळी आणि जुने दुश्मन यांच्यापासून नेहमी सांभाळून राहा. कधीही धोका मिळू शकतो. भूक तरी कशी लागेल जेव्हा एखाद्या माणसाला आपलंच मन खात असेल. तुम्ही ते खिडकीस बंद करून टाका की तुम्हाला वारंवार दुःख देत आहे. मग त्या खिडकीतून जग कितीही सुंदर दिसू दे, जे लोक तुमच्या समोर तुमच्या बरोबर गोष्टींचा देखील चुकीचा अर्थ काढत आहेत तर त्यांना सफाई देणं बंद करा. यात आपलंच नुकसान होणार आहे. काही पण दुःखात असताना देखील प्रार्थना करत राहा. प्रत्येकजण हसत असताना देखील इतरांना दुखवत असतात. म्हणूनच तो माणूस त्याच्या परिस्थितीने ओळखला जात नाही, तर त्याच्या स्वभावाने ओळखला जातो. निष्पाप मनुष्य नेहमी जीवनाचा आनंद घेण्यास सक्षम असतात आणि हुशार व्यक्ती नेहमीच गोंधळलेले असतात. चोवीस तास असतातच प्रत्येकाकडे. त्यात कोणी कोणत्या वेळेत मोठे मोठे काम करून घेतो तर कोणी तुझं माझं करण्यात ती वेळ घालवून टाकतो. त्या ठिकाणी नेहमी शांत राहा जिथे दोन कवडीची लोक त्यांचे गुणगान तुम्हाला काही चांगले लोक तुमच्या समोर सांगत असतात, ते तुम्ही ऐकून घेतात, कारण त्यांना त्यांच्यासोबत असलेलं नातं खूप जास्त महत्त्वाचं असतं. आता नाती सांभाळता सांभाळता थकवा आलाय. रोज इथे कोणी ना कोणी नाराज होतच आहे. अशा लोकांपासून नेहमी सांभाळून राहा जी लोक तुमच्या समोर, तुमच्या सोबत आणि तुमच्या मागे तुमच्या विरोधात असतील. कधी कधी समजतच नाही की नशीब नेहमी चांगल्या माणसांसोबत वाईट खेळत असतो. प्रेम ही एक कला आहे, पण योग्य व्यक्तीवरच खरं प्रेम करा, हा माझा सल्ला आहे. कुणालाही इतका हक्क देऊ नका की तुम्ही दुखावले जाल आणि कोणालाही इतका वेळ देऊ नका की त्यांना त्या गोष्टीचा गर्व वाटेल.
जे लोक कडू असतात ते अनेकदा अडचणी आपल्या कामाला येतात आणि जे साखरेसारखे गोड असतात ते लोक अनेकदा आपल्याला आपल्या अडचणीत कायम फसवून निघून जातात. त्यांना तुमची वेदना कळत नाही, त्यांना तुमचं दुःखच आपल्या आयुष्य किती का खराब असेना तोपर्यंत एखादी चांगली व्यक्ती मिळत नाही आपल्या आयुष्यात आपल्याला साथ देते तोपर्यंत ते खराब आयुष्य देखील आपल्याला खूप चांगलं वाटतं. पहिली जी त्याने सुनावलेली असते आणि दुसरी जी त्याने लपवलेली असते. देव म्हणतो, ज्या व्यक्तीला तुमच्या शब्दांचा त्रास होतो त्यांच्यासाठी शांत राहणे हे एक बरोबर उत्तर आहे. या जीवनात तुम्ही स्वतःला मजबूत बनवा, कारण दुसऱ्यावर अवलंबून राहिल्यावर तो होऊ शकतात. माझा राग आणि माझे प्रेम फक्त त्या लोकांसाठी आहे जे मला आपली वाटतात. लोकनेते त्यांनाच गमावण्याची भीती ठेवतात जी लोक त्यांना आपली त्यांची नसतात. तुम्ही दहा वेळा नापास व्हा किंवा शंभर वेळा नापास व्हा, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यात कधी साधा बनून जगा. प्रेम दुर्मिळ आहे, त्याला पकडून ठेवा आणि राग खूप दुर्बल आहे, त्याची भीती भयंकर आहे, तिच्याशी सामना करायला शिका. टेन्शन, डिप्रेशन, अस्वस्थता मनुष्याला तेव्हाच येते जेव्हा तो स्वतःचं कमी आणि दुसऱ्याचा जास्त विचार करतो. संयम ठेवणार आहे दुनियासमोर रडण्यापेक्षा खूप चांगला आहे. लोक म्हणतात की दुःख सांगितल्यावर कमी होतं, पण मित्रांनो, ही दुनिया वेगळी आहे. दुःख सांगितल्यावर लोकांना खूप जास्त आनंद होतो. सर्वांना माझी ही सर्वात वाईट सवय आहे. तुमच्याजवळ फक्त पैसा असला पाहिजे, कारण इथे भावनांची कदर कुणालाही नाहीये. जे व्यक्ती त्यांच्या आयुष्यात मिळालेल्या काही गोष्टींबद्दल समाधानी नाहीत, तर भविष्यकाळात त्यांना मिळणाऱ्या गोष्टींबद्दल देखील ते कधी समाधानी होऊ शकत नाही. दुसऱ्यांना आपल्या आयुष्यात खूप जास्त किमती बनवलं तर समजून जा की तुम्ही त्यांच्या आयुष्यात खूप स्वस्त होणार आहात. आणि स्वतः जितकं तुम्ही कमी कराल तितके तुम्हाला लोक जास्त स्वस्त समजतील. तुमच्या आयुष्यातील वाईट वेळ तुम्हाला कमकुवत नाही तर चॅम्पियन व्हायला शिकवते. आपल्यामध्ये फरक इतकाच आहे की काही लोक आपली फुरसतीत आठवण काढतात आणि आपण मात्र रोज त्यांच्या आठवणीत जगत असतो.
ते तुम्ही म्हणता, माझ्या मनाला सर्वात जास्त दुखवणारी माझी आशा होती. प्रेम वचनाने टिकत नाही, तर एकमेकांची कदर केल्यावर टिकतं. खुश दिसण्याच्या नादात मनुष्य अजून जास्त दुःखी दिसू लागतो. तुमचे कितीही जवळचे असतील, पण सर्वात पहिले ते तुमचाच फायदा घेत असतील. काही लोक जुने नाते विसरून जातात जेव्हा एखादे नवीन नाते निर्माण होतात. देव म्हणतो, काही लोक खोटे पण इतक्या विश्वासाने सांगतात की आपल्याला समजतच नाही की ते खरं बोलत आहेत की खोटं बोलत आहेत. लोक तुमची कदर तेव्हा करतात, वेळ निघून गेलेली असते. विश्वास असण्यासाठी पूर्ण आयुष्य कमी पडतं आणि तोच विश्वास तोडण्यासाठी एक क्षण देखील पुरेसा असतो. प्रत्येक गोष्ट बदलून जाते. कोणाचं मन बदललं जातं तर कोणाचे दिवस बदलले जातात. वेगळे मात्र ते राहतात, स्वतःच्या मर्जीने होतात. विसरायला शिका, हा तुमचा फायदा आहे, कारण त्यांना हवा आहे तेच करणार आहेत. किंवा मग तो मनुष्य संपून जातो. ज्याचं आचरण पवित्र असेल त्याच्या चरणांना हात लावला पाहिजे. कोणाची तरी सवय होणं हे एका प्रेमापेक्षा देखील खतरनाक आहे. जी गोष्ट सहज प्राप्त होते त्या गोष्टीची कधीच कशाला किंमत नसते. बिनकामाचे नाते जितक्या लवकर बनतात तितक्या लवकर तुटतात. गर्व आणि अहंकारामुळे मनुष्य स्वतः स्वतःचे नाते संपवत आहे. मनुष्य तेव्हाच हरतो जेव्हा तो एकटा असतो. काही लोक खूप कमकुवत असतात. जिथे खूप जास्त राग यायला पाहिजे तिथे ते रडत बसतात. कधी कधी बोलण्यासारखं तर खूप असतं, पण आता काही गोष्टी मनात साठवून ठेवाव्या लागतात. मी कधीच कुणाचा जास्त अनुभव घेतला नाही, कारण ज्यांना मी जास्त प्रेम दिलं तितकंच प्रेम त्यांनी मला दिलं नाही. कधीतरी कोणाला तरी माझी ही कमी भासेल असे देवाने मला बनवलं नाही. तुम्ही कितीही काळजीपूर्वक नाती निभवण्याचा प्रयत्न करा, बदलणारा शेवटी बदलतोच. विसरणारे सर्वजण वाचले आहेत, म्हणून तर ते गेले जे इतरांच्या प्रेमात वेडे होते. हृदय तुटलेले व्यक्ती बहुतेकदा शेवटी स्वतः चुकून बसतात. कपड्यांना मॅचिंग करून फक्त शरीरच छान दिसतं. नात्यांना आणि परिस्थितीला सुंदर बनवा, आयुष्य सुंदर बनेल.
अपेक्षा आहे हे करून देखील घेतलेला गैरसमज आपण केलेल्या चुकांपेक्षा देखील धोकादायक असतो. जर तुम्हाला जीवनात खुश राहायचे असेल तर तुमचे निर्णय तुमच्या परिस्थितीकडे बघून घ्या. दुनियेचा विचार करून जर तुम्ही निर्णय घेतला तर नक्की दुःखी राहणार. आयुष्यात तर आपलं आपलं असतं, पण दुसऱ्यासाठी जगावं लागतं. मोठा धागा आणि मोठी जीभ फक्त समस्या निर्माण करू शकते, म्हणूनच धागा गुंडाळला पाहिजे. तुम्ही कोण आहात हे महत्त्वाचं नाहीये, तर तुमच्यामध्ये काय आहे हे महत्त्वाचं आहे. पण निघून गेलेला दिवस तुमच्या डोक्यात आहे आणि उद्याचा येणारा दिवस तुमच्या हातात आहे. मग आता तुम्हीच ठरवा की आपल्याला काय करायचं आहे. श्री स्वामी समर्थ. संदेश आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर होय, माझा स्वामी आईवर पूर्णपणे विश्वास आहे. स्वामी आई, मला तुझ्या आशीर्वादाची गरज आहे. स्वामी आई, तू माझी मदत कर, तू मला सतत साथ देत राहा, अशी कमेंट करा आणि कमेंटमध्ये सेवन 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 टाईप करा आणि आपली उपस्थिती दर्शवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.